दुसऱ्या वन डेमध्ये श्रीलंकाचा बदला घेण्यासाठी रोहितने बनवली तगडी प्लेइंग इलेव्हन. कोण होणार बाहेर आणि कोण आत जागा मिळवणार, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारत आणि श्रीलंका या दोन्ही टीमांच्यामध्ये तीन वनडे सामन्यांची मालिका सुरू आहे. त्यामध्ये पहिला वनडे सामना टाय झाला आणि दुसरा वनडे सामन्यामध्ये श्रीलंकेने भारताचा पराभव केला आणि ही मालिका बरोबरीत सोडवण्यासाठी हा सामना भारताला जिंकणे गरजेचे आहे. मित्रांनो, मागील सामन्यात भारताला दोनशे चाळीस रनचे आव्हान होते आणि भारताची सुरुवात देखील चांगली झाली होती. शुभमन गिल आणि रोहित शर्मा यांनी चांगली पार्टनरशिप केली होती. सत्त्याण्णव रन्स त्यांची पार्टनरशिप होती ओपनिंग विकेटसाठी. सत्त्याण्णव रन्सवर त्यांची पहिली विकेट पडली आपल्या भारताची. नंतर सर्व डगमगले. श्रेयस अय्यर, के एल राहुल हे लवकर स्वस्तात बाद झाले. विराट कोहली देखील अकरा धावावरती बाद झाला. तर ही मॅच जिंकणी जिंकणे भारतासाठी गरजेचे आहे. तर यामध्ये रोहित शर्माने कोणते चेंजेस केले आहे? शर्मा या मॅचमध्ये धाडसी निर्णय घेऊ शकतो. तो काही खेळाडूंना बाहेर बसवू शकतो आणि नवीन चेहऱ्यांना संधी देऊ शकतो. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे कोणत्या प्लेयर्सना संधी भेटू शकते आणि कोणते प्लेयर्स बाहेर बसू शकतात. भारताकडून ओपनिंगला सलामीला रोहित शर्मा आणि शुभमन गिल येईल. रोहित शर्मा चांगल्या फॉर्ममध्ये आहे, चांगला इंटेंट देखील दाखवतो. पहिल्या बॉलपासून षटकार लागवतो. पहिल्या वन डेमध्ये दुसऱ्याच बॉलवर षटकार खेचला होता. तर रोहित शर्मा आणि शुभमन गिल देखील मागल्या मॅचमध्ये त्यांनी तीस चाळीस रनची चांगली खेळ केली. तर रोहित शर्मा आणि शुभमन गिल ह्यांचे स्थान पक्के आहे, तर ते दोघे सलामीला येणार आहेत. तर विराट कोहली पहिल्या मॅचमध्ये तो चांगला काही कामगिरी करू शकला नाही आणि दुसऱ्या मॅचमध्ये तो चांगला काही कामगिरी चांगली करू शकला नाही. तर विराट कोहली हा तीन नंबरला खेळणार आहे. एक बाद झाल्यानंतर विराट कोहली येईल. चार नंबरला शिवम दुबे खेळेल. शिवम दुबे बॅटिंग बॉलिंगसुद्धा करतो. तर शिवम दुबेचे स्थान देखील पक्के आहे चार नंबरला. त्याने देखील पहिल्या वन डेमध्ये चांगली कामगिरी केली होती. नंतर पाच नंबरला रिषभ पंत. के एल राहुलच्या जागी रिषभ पंत या मॅचमध्ये खेळू शकतो. के एल राहुल पहिल्या आणि दुसऱ्या मॅचमध्ये तो चांगला कामगिरी करू शकला नाही, तर दोन्ही मॅचमध्ये तो फ्लॉप आहे. तर पाच नंबरला रिषभ पंत खेळू शकतो, के एल राहुलची जागा तो घेऊ शकतो. नंतर सहा नंबरला श्रेयस अय्यरच्या जागी या मॅचमध्ये रियान पराग खेळू शकतो. श्रेयस अय्यर देखील चांगल्या फॉर्ममध्ये नाही, तो चांगली कामगिरी करू शकला नाही. तर सहा नंबरला श्रेयस अय्यर, श्रेयस अय्यरच्या जागी रियान पराग खेळू शकतो.
नंतर सात नंबरला खेळेल अक्षर पटेल, ऑलराऊंडर आहे. त्यांनी टी ट्वेंटीमध्येही चांगली कामगिरी केली होती आणि पहिल्या वन डेमध्ये देखील तो चांगला खेळला होता, तर त्याचे स्थान देखील सात नंबरला तो खेळेल. नंतर आठ नंबरला वॉशिंग्टन सुंदर, नऊ नंबरला कुलदीप यादव, दहा नंबरला अर्शदीप सिंग आणि अकरा नंबरला मोहम्मद सिराज. मोहम्मद सिराजच्या जागी हर्षित राणा खेळू शकतो या वन डेमध्ये. तर मित्रांनो, के एल राहुल या मॅचमध्ये बाहेर जाऊ शकतो, त्याच्या जागी रिषभ पंत खेळू शकतो आणि श्रेयस अय्यरच्या जागी रियान पराग खेळू शकतो. तर आपल्याला काय वाटते, या मॅचमध्ये कोण बाहेर बसेल आणि कोणाला संधी भेटेल? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.